मित्र हो, निवडणुकांची रणधुमाळी ही आता सुरू झालेली आहे राज्यामध्ये आणि या रणधुमाळीकडे भाजपचे जे केंद्रातले दोन्ही मोठे नेते आहेत ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जणू काही महाराष्ट्राकडे उघडा डोळे बघा नीट अशा पद्धतीचं आपलं काम सुरू केलेलं आहे. आणि त्यामुळेच पक्षीय पातळीवर असेल किंवा विकासाच्या पातळीवर असेल, मोदी शहा भाजपला कुठेच कमी होणार नाही किंवा कुठेच महाराष्ट्राला कमी पडणार नाही याच्याकडे लक्ष देत आहेत. आणि त्यामुळेच वीस सप्टेंबर पासून आज पाच ऑक्टोबर पर्यंत म्हणजे अवघ्या पंधरा दिवसामध्ये पंतप्रधान तीन वेळा महाराष्ट्रात आलेले आहेत, मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. अ, खरं तर महाराष्ट्राचा उल्लेख करायला नको, याचं कारण असं की जो पुण्यातला दौरा होता तो रद्द झाला होता पावसामुळे आणि तिथे जिथे सभास्थानी चिखल झाल्यामुळे, त्यामुळे काहीसे निराश झालेले पंतप्रधान त्यांनी आता या गेल्या पंधरा दिवसात तीन वेळा मुंबईचा दौरा केलाय. आता पंतप्रधानांना नेमकी मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या विकासाची पडलेली आहे की ठाकरेंची भीती ही भाजपला वाटते? कारण हा व्हिडिओ आपण करतोय त्यावेळेला सोशल मिडियावर Bye Bye B J P असं ट्रेंडिंग सुरू आहे आणि ज्या वेळेला ठाकरेंबरोबर मुकाबला करायचा आहे त्यावेळेला ठाकरेंच्या विरोधात उभा राहिलेला जो महाराष्ट्रातला मराठा गडी आहे, राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असलेले eknath shinde यांच्या बरोबरीने उभं राहण्यासाठी किंवा त्यांना पाठबळ देण्यासाठी थेट त्यांच्या ठाण्यातच पंतप्रधानांनी कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामुळे पंतप्रधानांच्या या दौऱ्यांच्या मागे नेमकं काय आहे, ठाकरेंची भीती आहे की मुंबईचा विकास आहे, असा प्रश्न पडण्यासारखी एकूणच परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. काय आहे हे सगळं? का पंतप्रधान ठाकरेंची दखल घेत आहेत आणि मोदी शिंदेंना खरंच सुरक्षित ठेवतायत का? या सगळ्या गोष्टींवर आपण संक्षिप्त स्वरूपात विवेचन करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आत्ता ज्या वेळेला हा व्हिडिओ आपण शूट करतोय त्यावेळेला washimच्या दौऱ्यावर आहे. विदर्भ आणि मुंबई, ठाणे, नवी मुंबई या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर या सगळ्या भागांमध्ये मिळून छप्पन्न हजार विकास कामांची आज एकूणच पायाभरणी होणार आहे किंवा प्रचार फेरणी होणार आहे असंही आपण म्हणू शकतो. कारण निवडणुकीला अवघे काही तास, म्हणजे ती घोषित व्हायला अवघे काही तास शिल्लक राहिलेले, दिवस म्हणण्याची सुद्धा गरज नाहीये. म्हणजे इतका कमी वेळ राहिला असताना एका बाजूला मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कॅबिनेटच्या बैठकांमागून बैठका घेत आहेत, निर्णयांमागून निर्णय घेत आहेत. आतापर्यंत जवळपास गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे अगदी आठवडाभराचा किंवा अगदी आठ नऊ दिवसांचा जरी आपण विचार केला तरी जो काही धडाका लावलेला आहे या शिंदे सरकारने आणि युती सरकारने, तो बघितल्यानंतर तोंडात बोटं घालावी अशी परिस्थिती आहे. आज पंतप्रधान ज्या वेळेला मुंबईत जे काही मेट्रो रेल्वे आहे तिचं उद्घाटन आहे, पहिल्या टप्प्याचं, मेट्रो तीनच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर ते बीकेसी ते सांताक्रूज असा प्रवास करणार आहेत. हा दोन स्टेशनचा प्रवास आहे, पण त्यात काय करणार आहेत, त्यात पंतप्रधान एकदम जमके मायलेज खाऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहेत. कारण ही जी सगळ्यात महत्वाकांक्षी योजना लागू करण्यात आलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यातले जे लाभार्थी आहेत महिला, त्या महिला भगिनींशी पंतप्रधान संवाद करणार आहेत. त्याचप्रमाणे छेडानगर ते ठाणे हा जो मेट्रोचा मार्ग आहे आणि ठाण्यातली जी अंतर्गत रिंग रेल्वे जी आहे तिच्या पायाभरणीचा आणि तिच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. तर हे सगळे झाले विकासाचे प्रकल्प. नवी मुंबईतला विमानतळ, नैनाचं जे विमानतळ आहे तिथल्या काही प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. या सगळ्या गोष्टींचा जर आपण ब्रेकअप म्हणजे ज्याला आपण विभागवारी जर पाहिली तर ती कशी आहे ती बघा. म्हणजे मुंबईमध्ये सतरा हजार चारशे तीन कोटी रुपयांची विकास कामं आहेत, ठाण्यातली बारा हजार दोनशे कोटी रुपयांची विकास कामं आहेत आणि नवी मुंबईची दोन हजार दोनशे पन्नास कोटींची विकास कामं आहेत. म्हणजे जर आपण फक्त या मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई याचा जर आपण विचार केला तर एकतीस हजार आठशे ऐंशी कोटी रुपयांच्या विकास कामांच्या उद्घाटनांसाठी आणि पायाभरणीसाठी पंतप्रधान इथे येत आहेत. ही झाली एक विकासाची बाजू. पण दुसऱ्या बाजूला बघा, आपण तुम्हाला हे सातत्यानं लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की जर पंतप्रधानांना महाराष्ट्राने धोका दिला तर केंद्रात त्यांना धोका होणार आहे. आणि हे अनेक लोक सांगत होते, पण आपण ज्या पद्धतीत सांगत होतो त्याच्याकडे अनेकांनी दुर्लक्ष केलं, पण प्रत्यक्षात घडलं तसंच. भाजपला धोका झाला तो महाराष्ट्रातून झाला आणि त्यामुळे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचे टेकू घेऊन केंद्र सरकारला बसावं लागलेलं आहे. आता पुन्हा तीच गोष्ट मी आपल्याला मित्र हो सांगणार आहे. मुंबईमध्ये जर भाजपला कोणाची भीती वाटत असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता भीती हा शब्द जेव्हा आपण उच्चारतो त्यावेळेला लगेच भाजपवाले म्हणतील ए चा आम्हाला त्यांची काही भीती भीती वाटत नाही. ते बोलायला सगळे ठीक आहे, पण उद्धव ठाकरे यांचीच दखल घेऊन मुंबई आणि ठाणे या दोन भागांवर आपलं नियंत्रण ठेवण्यासाठी आणि आपला माणूस म्हणून एकनाथ शिंदेचं त्याच्यावरती नियंत्रण राहावं यासाठीच शहा आणि मोदी यांचा अट्टाहास सुरू आहे. आता हे सगळं होत असताना कार्यक्रम ठाण्यात घेतलेला आहे. एकतर ठाण्यामध्ये अगदी पंधरा मिनिटं पाऊस पडला तर तिथल्या वाहतुकीच्या एकूणच व्यवस्थेचे तीन तेरा वाजतात आणि एरवीही तुम्ही कधी ठाण्यात गेलात तर संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून रात्री साडेदहा वाजेपर्यंत ठाण्यात तुम्ही मुक्त पद्धतीने प्रवास करू शकत नाही, अशी तिथली एकूणच व्यवस्था असते. आज तर त्याही पेक्षा वरताण झालेली आहे की स्वतः पंतप्रधान तिथे येणार आहेत. पंतप्रधान चार वाजता म्हणजे विदर्भातून ते छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचणार आहेत एका विशेष विमानाने, आणि त्यानंतर ते तिथून हवाई दलाच्या M I seventeen V five या हेलिकॉप्टरने ते ठाण्यात पोहोचणार आहेत आणि तिथे त्या वेगवेगळ्या कामांचं उद्घाटन झाल्यानंतर ते पुन्हा बीकेसी मध्ये पोहोचणार आहेत. तर हा जो काही पंतप्रधानांचा एकूणच कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम कशासाठी आहे? तर हा कार्यक्रम मुंबई ठाणे या भागांमध्ये असलेल्या ज्या जागा आहेत, मुंबई ठाणे नवी मुंबईचा जो काय एम एम आर डी रिजनचा जर आपण विचार केला तर त्या साधारण ज्या साठ जागा आहेत या साठ जागाच अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. आणि याच निर्णायक ठरणाऱ्या जागांवर एक तर shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट प्रभावी आहे, दुसऱ्या बाजूला जी भाजपला सतत भीती वाटते ती पश्चिम महाराष्ट्राची आणि मराठवाड्याची, तर तिथे sharad pawar हे दिवसागणिक प्रभावी होत चाललेले आहेत. आणि त्यामुळे ठाकरे आणि पवार यांच्या भीती खातर पंतप्रधान मोदी हे पंधरा दिवसात तीन वेळा मुंबईत आलेत का? तर त्याचं उत्तर आपल्याला काय वाटतंय ते आपण आम्हाला कळवाच. पण या सगळ्यातून eknath shinde हे जे काही दिवसभर काम करतायत, बैठकांमागून बैठका घेतायत, अधिकाऱ्यांना पळवतायत आणि प्रत्येक कॅबिनेटमध्ये किमान अडतीस ते पंचेचाळीस निर्णय हे घेतले जात आहेत, महत्वाचे निर्णय. मग त्यामध्ये वेगवेगळी महामंडळं असतील, त्याच्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील किंवा ओबीसींचे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, तर या सगळ्या गोष्टींसाठी बैठका सुरू आहेत. आणि आपल्याकडे जी अशी माहिती आहे की गेल्या चार दिवसांमध्ये तीन हजार सातशे जी आर निघालेले आहेत. मित्र हो, तीन हजार सातशे जी आर हे कशाला म्हणतात ही याचा जर आपण विचार केला तर या सरकारचं नेमकं चाललंय काय आणि या महायुतीला नेमकं साधायचंय काय असा प्रश्न पडतोय. आता उद्धव ठाकरे यांचा धसका मोदींनी घेतलाय असं जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा त्याचं कारण काय आहे? तर कारण हे आहे की मुंबईमध्ये जो शिवसेनेचा वर्चस्व आहे किंवा प्रभाव आहे तो आता मोदींनाही किंवा त्यांच्या भाजपलाही नाकारून चालणार नाही, त्यांनी तो मान्यच केलेला आहे. याचं कारण असं आहे की आता एका बाजूला उद्धव ठाकरे हे सहानुभूती वगैरे आपण बोलत होतो, पण उद्धव ठाकरेंनी आता जो नवा पैंतरा जो काही अवलंबलेला आहे तो म्हणजे अनधिकृत झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या बांगलादेशींच्यासाठी उद्धव ठाकरे स्वतः पुढे आलेले आहेत, त्यांचा पक्ष पुढे आलेला आहे. अनिल परब आणि वरुण सरदेसाईंसारखे ज्येष्ठ आणि तरुण नेते हे सुद्धा बेहराम पाड्यांमधल्या झोपडपट्ट्यांसाठी आणि तिथल्या अनधिकृत कारवायांवर पांघरून घालण्यासाठी पुढे आलेले आहेत. हीच खरी चिंतेची बाब आहे, ती मुंबईकरांच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. आणि त्यामुळेच जो काही पाठिंबा उद्धव ठाकरेंना मिळतोय, विशेषतः मुस्लिम किंवा अल्पसंख्य समाजातून आणि दलित समाजातून, या सगळ्यावरती आपलं ब्रह्मास्त्र डागण्यासाठी नरेंद्र मोदी हे पंधरा दिवसात तीन वेळा इथे पोहोचलेले आहेत. आता हे सगळं होत असताना बघा, ही राजकीय समीकरणं कुठल्याही दिशेला जातील आणि काहीही बदलतील हे मी आपल्याला इथे आवर्जून नमूद करतोय. आपण फक्त आठ तारखेपर्यंत थांबा. हरियाणाचे निकाल लागले की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणखी रंग भरले जाणार आहेत. हे रंग मोदींच्या करिश्म्याचे असणार आहेत, एकनाथ शिंदेच्या कामाचे असणार आहेत, पवारांच्या जाणकारतेचे असणार आहेत की ठाकरेंच्या सहानुभूतीचे असणार आहेत, हे आपल्याला कळणार आहे. पण तोपर्यंत नरेंद्र मोदी यांनी मुंबई आणि महाराष्ट्रातला M M R D A region हा आपल्या अजेंड्यावर घेतलेला आहे आणि त्यासाठी eknath shinde यांच्या होम पिचवर म्हणजे ठाण्यामध्ये हा कार्यक्रम होतोय. अनेक प्रशासकीय अधिकारी आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा अगदी याला विरोध होता, पण मोदींच्या समोर विरोध व्यक्त करणं हे ना प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बसकी बात आहे ना भाजपमधल्या राज्यातल्या नेत्यांच्या बसकी बात आहे. आणि त्यामुळेच हा जो कार्यक्रम तिथे करण्यात येतोय ठाण्यात, याचा पूर्ण फायदा eknath shinde यांची इमेज किंवा त्यांची प्रतिमा आहे त्यापेक्षा मोठी करणं किंवा त्यापेक्षा उत्कट करणं हा एक प्रयत्न आहे. पण हे सगळं करत असताना या मागचा कलाकार हा म्हणजे दिसणारा कलाकार हा eknath shinde जरी आपल्याला दिसत असला तरी या मागची सगळी कलाकारी ही devendra fadnavis यांची आहे. आणि त्यामुळे devendra fadnavis यांना हे नेमकं कळून चुकलेलं आहे की मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर हा जो M M R D A region आहे याच्यावर जर प्रभाव टाकायचा असेल तर आपल्याला ब्रह्मास्त्र वापरावं लागेल आणि ते ब्रह्मास्त्र शिंदेच्या माध्यमातूनच वापरणं हे अधिक श्रेयस्कर आणि सोयीस्कर ठरू शकणार आहे. त्यामुळे मोहरा जरी शिंदे असले तरी त्याच्या मागचा करता करविता हा devendra fadnavisच आहेत आणि त्यामुळे हा संपूर्ण परिसर की जिथे ठाकरे आणि पवारांची चलती आहे त्या चलती के नाम गाडीला जर बिघडवायचं असेल तर फडणवीस आणि शिंदेची ही खेळी अधिक परिणामकारक ठरू शकणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्र आणि मुंबईचा विकास करण्याचा प्रामाणिक उद्देश हा नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचा आहे की त्यांना शिंदेच्या पाठीशी उभं राहायचंय ते ठाकरेंच्या भीती खातर की मुंबईच्या विकासाखातर? आपलं काय मत आहे ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. सध्या सोशल मिडियावर Bye- Bye BJP हे ट्रेंडिंग आहे, पण त्याच वेळेला welcome Modi असा चित्कार मुंबईतल्या भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून केला जातोय. आता या सगळ्या दोन्हीकडच्या म्हणजे Bye- Bye BJP आणि welcome Modi या चित्कारामध्ये मुंबईचं भलं किंवा मुंबईचा विकास खराखुरा कोण करणार आहेत हे देखील आपण आम्हाला कळवा. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, आपली निराशा होणार नाही याची मी आपल्याला खात्री देतो. धन्यवाद.